हॅलो फ्रेंड्स, मी लता LTB किचनमध्ये स्वागत आहे. मी आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे साबुदाणा खिचडी. तर बघू शकता आपण, मी 2 कप पोहे साबुदाणा भिजवून घेतलेला आहे, रात्र ओव्हरनाईट भिजवून घेतलेला आहे. तर मी यातला 1 कप बनवणार आहे. मी त्यासाठी अर्धा कप मी शेंगदाणे घेतलेले आहे. अशा प्रकारे मी भांडे ठेवले, कढाई ठेवलेली आहे गॅसवर. तर आता आपण हे शेंगदाणे भाजून घेऊया. ही उपवासामध्ये खाल्ली जाते, कोणी असेच खातात, नाश्ता म्हणून बनवतात. ही खूप स्वादिष्ट आणि खूप रुचकर असते. अशा प्रकारची ही खिचडी सर्वांना आवडते. तर बघू शकता आपण, मी साबुदाणा खिचडी बनवत आहे. त्यासाठी शेंगदाणे आपण खरपूस भाजून घ्यायचे आहे. अशा प्रकारे शेंगदाणे भाजून घेऊया. तर बघा तर फ्रेंड्स, आपले शेंगदाणे भाजून झालेले आहे, आपले शेंगदाणे चांगले तडकलेले आहेत. तर आता आपण याला काढून घेऊया आणि थंड करून घेऊया. बघा तर फ्रेंड्स, अशा प्रकारे मी सालं काढून थंड करून सालं काढून घेतलेली आहे. आता आपण मिक्सरच्या जारला लावून घेतोय. त्यात पाव चमचा मी जिरे घालत आहे, कारण आपण फोडणीत पण जिरे घालणार आहोत. यामध्ये एक हिरवी मिरची घालत आहे आणि थोडेसे मीठ घालत आहे. पुन्हा आपल्याला खिचडीमध्ये मीठ घालायचे आहे. तर अशा प्रकारे तुम्ही यामध्ये तुम्हाला तिखट गोड हवे असेल तर तुम्ही 1 चमचा साखर घालू शकता यामध्ये, कारण आमच्याकडे गोड खात नाही त्याच्यामुळे मी साखर घालणार नाही. डायबिटीस आहे त्यामुळे साखर घालत नाही. तर तुम्ही 1 चमचा साखर घालू शकता. आता हे मिक्सरच्या जारला लावून आपल्याला भरड करून घ्यायची आहे. बघा तर फ्रेंड्स, अशा प्रकारे आपण भरड करून घेतलेली आहे. तर चला तर आता आपण सुरुवात करतोय. बघा तर फ्रेंड्स, मी कढाई गॅसवर ठेवलेली आहे. त्यात 1-2 चमचे तेल घातलेले आहे. तेल तापून देऊया. तेल तापत आलेले आहे. आता यामध्ये पाव चमचा मी जिरे घालत आहे. जिरे चांगले तडकून देऊया.
आता आपले जिरे तडकलेले आहे, यामध्ये काही कढीपत्त्याची पानं घालत आहे. आता यामध्ये घालणार आहोत 1 कप साबुदाणा. आपला साबुदाणा छानपैकी फुललेला आहे, बघू शकता आपण अशा प्रकारचा एकदम भिजलेला आहे. तर आपण हे यामध्ये मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपण तयार केलेले शेंगदाण्याचा कूट यामध्ये घालत आहोत. आपल्याला आता लो फ्लेमच ठेवायची आहे आणि हे सर्व मिक्स करून घेऊया. थोडेसे मीठ घालूया, कारण आपण सुरुवातीला मीठ घेतलेले आहे. आता याला 4 ते 5 मिनिटांसाठी झाकण ठेवून शिजवून घेऊया. बघा तर फ्रेंड्स, आपले 3 ते 4 मिनिटे झालेली आहेत. तर आपली खिचडी छानपैकी शिजलेली आहे. तर बघू शकता आपण सुंदर दिसत आहे. तर त्यासाठी आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. अशा प्रकारे हलवून घेऊया. आपली खिचडी तयार आहे. आता आपण सर्व करूया. तर बघा तर फ्रेंड्स, अशा प्रकारे मी सर्व केलेले आहे. अशा प्रकारे आपण उपवासाला खातो किंवा आपल्याला आवडते म्हणून बनवतो. अशा प्रकारची मी साबुदाणा खिचडी बनवलेली आहे. खूप मोकळी मोकळी झालेली आहे, प्रत्येक दाणा खुलून निघालेला आहे. बघू शकता आपण अशा प्रकारची मी खिचडी बनवलेली आहे. तर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलचे नाव आहे LTB kitchen. तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.